आताच्या घडीची मोठी बातमी समोर आली आहे. दारूबंदी असलेल्या गावात पुन्हा एकदा अवैध दारू वाहतूक करणारी चारचाकी गाडी ग्रामस्थांनी अडवली आहे. पोलिसांना संपर्क केला आहे, मात्र हाकेच्या अंतरावर असणारे पोलीसही घटनास्थळी अजून पोहोचू शकले नाहीयेत. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर गावामध्ये हा प्रकार घडलाय. माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड, अकोलेचे दमदार आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या निवासस्थानाजवळील मुख्य मार्गावर चौकामध्ये ही अवैध दारू वाहतूक करणारी गाडी राजूर ग्रामस्थांनी अडवली आहे. विक्रम घाटकर असं दारू विक्रेत्याचं नाव असून देशी दारूचे बॉक्स गाडीमधून वाहतूक करत असताना ग्रामस्थांनी त्याला पकडलं आहे. ग्रामस्थांनी राजूर पोलिसांना संपर्क केलाय, परंतु अर्धा तास झाला तरीही राजूर पोलीस हे हाकेच्या अंतरावर असलेल्या ठिकाणी पोहोचू शकले नाहीयेत. या प्रकारामुळे सामान्य नागरिकांचा पोलीस प्रशासनावरचा विश्वास उडाला आहे. नागरिक पोलिसांच्या या ढिसाळ कामामुळे नाराजी व्यक्त करत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून राजूर गावात अवैध धंदे, दारू विक्री सुरू असून राजूर पोलीस या गोष्टींकडे कानाडोळा करत आहे. पोलिसांना संपर्क करूनही पोलीस का पोहोचले नाही? पोलीस आपले कर्तव्य विसरले आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पोलिसांना माहिती देऊनही राजूर पोलिसांचा याकडे कानाडोळा असल्याचं दिसत आहे. त्यामुळं पोलिसांच्या आशीर्वादानेच राजूरमध्ये हे अवैध धंदे सुरू आहेत का? माहिती देऊनही पोलिसांचा कानाडोळा का? यामुळं पोलिसांच्या कार्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्याचप्रमाणे माजी मंत्री, आजी माजी आमदार यांच्या गावात हे चाललंय काय, असाही प्रश्न उपस्थित होतोय. जबाबदार अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन कारवाई करणं गरजेचं आहे. अहमदनगरचे पोलीस अधीक्षक आता काय ॲक्शन घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
बाहेर काढ, काढ बाहेर. इथं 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 ठेव, रस्त्यावर ठेव. इथं ठेव रस्त्यावर, इथं ठेव रस्त्यावर. काढ काढ ते बाहेर काढ. काय ते काढ. कुठून आणली रे ही दारू? कुठून आणली? अख्खी बॉक्स दारूचे हे. कोणाकडून आणली तू? कोणाकडून आणली दारू? कोणाकडून आणली? कोणाकडून आणली सांग ना. कोणाकडून आणली सांग. कोणाकडून आणली सांग. कोणाकडून आणली सांग. दारू कोणाकडून आणली? दारू कोणाकडून आणली? कोणाकडून आणली? तू रोज विकतो ना दारू. तुझ्यावर किती केस आहेत दारूच्या? किती केस आहेत दारूच्या?
हे बोल रे 2 मिनिटं. कुठं होता तू? कसं काय झालं ते?
गाडी इथून आली.
हा.
बंगल्याजवळ टर्न मारला.
हा.
त्याने मला पाहिलं म्हणून जवळ पळवली. मी त्याला गाडी थोडं थांब म्हणलं.
हा. हा.
थांबलं तर ह्या गाडीचे काही बॉक्स सापडले.
हा.
तिघ जण आहे, हा विक्रम गाटकरी आणि तो पण आहे ना.
हा. ह्यो पण होता का त्याच्याबरोबर? तिघ जण आहे का?
झोपलेला आहे काय दारू पिऊन कोणतरी. आणि हे बॉक्स आहे इथं, 10-20 बॉक्स आहे.
हा.
आणि देशी एक आहे.
यांच्या दोन चार गाड्या, किती गाड्या आहेत ह्या?
त्याच्या तीन तीन एक गाड्या आहेत त्यांच्या.
बरं बरं.